कधी विचार केलाय की फक्त 13 वर्षांच्या काळात, हो, फक्त 13 वर्षात एखादा राजा काय काय करू शकतो? आज आपण एका अशाच राजाची गोष्ट ऐकणार आहोत ज्यांनी म्हैसूर राज्याचा चेहरा मोहराच बदलून टाकला. त्यांचं नाव चामराजेंद्र वोडियार दहावे. चला तर मग सुरुवात करूया त्यांच्या या जबरदस्त प्रवासाला.
हाच तो प्रश्न आहे, नाही का? म्हणजे 13 वर्षात काय होऊ शकतं? पण महाराजांच्या कारकिर्दीतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की एका राजाची दूरदृष्टी आणि त्याला लाभलेली हुशार प्रशासकांची साथ एका राज्याला कुठेच्या कुठे नेऊ शकते.
तर गोष्ट सुरू होते म्हैसूरच्या एका नव्या पर्वापासून. आपण त्या काळात जाणार आहोत जेव्हा ब्रिटिशांची राजवट संपली आणि म्हैसूरला पुन्हा एकदा स्वतःची ओळख मिळाली. एका नव्या युगाची ही नांदी होती.
ही त्यांच्या फक्त 13 वर्षांच्या कारकिर्दीची एक छोटीशी झलक आहे. 1881मध्ये ते सिंहासनावर आले आणि तिथून थेट 1894च्या बालविवाह प्रतिबंधक कायद्यापर्यंत प्रत्येक टप्प्यावर त्यांनी किती दूरदृष्टीचे निर्णय घेतले असतील याची कल्पना करा.
हे सत्तांतर खूप म्हणजे खूपच महत्त्वाचं होतं. ब्रिटिशांनी त्यांचं वचन पाळलं आणि म्हैसूरची गादी दहाव्या चामराजेंद्र वडियार यांच्याकडे सोपवली आणि याच क्षणापासून म्हैसूरमध्ये एका नव्या स्वतंत्र पर्वाला सुरुवात झाली.
आता पुढचा टप्पा येतो तो म्हणजे रंगाचार्लूंच्या सुरुवातीच्या कामाचा. बघा, कोणताही यशस्वी राजा एकटा नसतो. महाराजांना सुरुवातीलाच सी रंगाचार्लूंसारख्या एका जबरदस्त कार्यक्षम दिवाणाची साथ मिळाली, ज्यांनी म्हैसूरच्या प्रगतीचा पायाच रचला.
दिवाण म्हणजे काय, तर थोडक्यात राजाचा उजवा हात. महाराजांची दूरदृष्टी आणि दिवाणांची ती अंमलात आणण्याची क्षमता या दोन्हींच्या संगमातूनच म्हैसूरचा विकास झाला आणि महाराजांनी सी रंगाचार्लू यांची दिवाण म्हणून नेमणूक केली.
आता रंगाचार्लू हे काही साधे प्रशासक नव्हते, ते होते एक उदारमतवादी विचारांचे. त्यांनी मैसूर प्रातिनिधिक सभा स्थापन केली. विचार करा, त्या काळात हे एक प्रचंड मोठं धाडसी पाऊल होतं लोकशाहीच्या दिशेने टाकलेलं. आणि एवढ्यावरच ते थांबले नाहीत. राज्याची तिजोरी भरायला हवी म्हणून कोलारच्या सोन्याच्या खाणी सुरू केल्या आणि विकासाला गती देण्यासाठी बंगळूर म्हैसूर रेल्वेचा मार्गही मोकळा केला.
आता पुढचा भाग येतो आधुनिकीकरणाचं दशक. रंगाचार्लूंच्या निधनानंतर म्हैसूरच्या प्रगतीचा वेग अजिबात थांबला नाही, उलट तो आणखी वाढला. हा तो काळ होता जेव्हा म्हैसूरने खऱ्या अर्थाने आधुनिकतेकडे एक मोठी झेप घेतली.
बदलाची दिशा इथे किती स्पष्ट दिसते बघा. जिथे रंगाचार्लूंनी एक राजकीय पाया रचला होता, तिथे 1883मध्ये दिवाण बनलेल्या के शेषाद्री अय्यर यांनी आपलं लक्ष प्रशासकीय आणि सामाजिक सुधारणांवर केंद्रित केलं.
शेषाद्री अय्यर यांना प्रशासनाचा दांडगा अनुभव होता. त्यांनी सगळ्यात आधी राज्याची आर्थिक स्थिती मजबूत केली, अनेक नवीन रेल्वे मार्ग सुरू केले आणि भविष्याचा वेध घेत जलविद्युत प्रकल्पाची सुरुवातही केली.
त्या काळात सामाजिक सुधारणा करणं अजिबात सोपं नव्हतं, पण महाराजांनी आणि त्यांच्या दिवाणांनी मुलींच्या शिक्षणाला विशेष महत्त्व दिलं. महाराणी गर्ल्स हायस्कूलची स्थापना हे त्याचंच एक उत्तम उदाहरण आहे.
साल होतं 1894. म्हैसूरच्या आणि कदाचित भारताच्या इतिहासातही हे एक खूप महत्त्वाचं वर्ष ठरलं. याच वर्षी एका मोठ्या सामाजिक क्रांतीचा पाया घातला गेला होता.
ही एक सामाजिक क्रांतीच होती. महाराजांच्या पूर्ण पाठिंब्याने आणि शेषाद्री अय्यर यांच्या प्रयत्नांमुळे बालविवाह प्रतिबंधक कायदा लागू झाला आणि असं करणारं म्हैसूर हे भारतातल्या पहिल्या काही राज्यांपैकी एक होतं. यावरून त्यांची प्रगतिशील विचारसरणी किती पुढे होती हेच सिद्ध होतं.
चला, आता पुढच्या टप्प्याकडे वळूया, कला आणि संस्कृतीचे आश्रयदाते. एक चांगला शासक फक्त कायदे आणि प्रशासनच पाहत नाही, तर तो आपल्या राज्याच्या कलेला आणि संस्कृतीलाही जपतो आणि महाराज स्वतः यात खूप पुढे होते.
महाराजांना कन्नड आणि संस्कृत भाषेबद्दल प्रचंड आदर होता. त्यांच्या दरबारात अनेक विद्वानांना आश्रय मिळाला. उदाहरणार्थ बसप्पा शास्त्री, ज्यांना त्यांच्या विद्वत्तेमुळे अभिनव कालिदास म्हणजे आधुनिक कालिदास ही पदवी मिळाली होती.
बसाप्पा शास्त्रींसारख्या विद्वानांचा कामाचा प्रभाव किती दूरगामी होता हे यावरूनच कळतं. त्यांनी रचलेलं राज्यगीत आजही म्हैसूरच्या सांस्कृतिक वारशाचा एक महत्त्वाचा भाग आहे.
ही तर एक ऐतिहासिक भेट होती. स्वामी विवेकानंद भारतभर फिरत असताना म्हैसूरला आले आणि महाराजांचे पाहुणे म्हणून राहिले. ह्या एका भेटीने इतिहासाला एक वेगळंच वळण दिलं.
महाराजांची नजर फारच पारखी होती. त्यांनी स्वामी विवेकानंदांमधली ती चमक, ती प्रतिभा बरोबर ओळखली. आणि म्हणूनच जेव्हा स्वामीजींना शिकागोला जागतिक धर्मसंसदेसाठी जायचं होतं, तेव्हा महाराजांनी फक्त आर्थिक मदत नाही दिली, तर एक भक्कम पाठिंबा दिला. आणि हीच मदत पुढे जाऊन इतिहासाला कलाटणी देणारी ठरली.
आणि आता शेवटचा टप्पा, एक प्रगतिशील वारसा. महाराजांच्या या छोट्या पण प्रभावी कारकिर्दीतून आपण काय शिकू शकतो? चला, त्यांच्या कार्याचा थोडक्यात आढावा घेऊया.
त्यांच्या कामाचं सार खरं तर तीन शब्दांत सांगता येईल: लोकशाही, विकास आणि सुधारणा. या तिन्ही क्षेत्रांमध्ये त्यांनी केवळ 13 वर्षांत जे काही काम उभं केलं ते खरंच अभूतपूर्व होतं.
फक्त कायदे करणं की लोकांच्या भविष्याची एक मजबूत पायाभरणी करणं? चामराजेंद्र वडियार दहावे यांची कारकीर्द आपल्याला यावर विचार करायला लावते. त्यांचा वारसा केवळ इमारती आणि कायद्यांपुरता मर्यादित नव्हता, तो होता एका प्रगतिशील विचारांचा, जो आजही तितकाच महत्त्वाचा आहे.